नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज कापूस बाजारभाव आलेले आहेत. आज 8 मे 2024 रोजी सुपर क्वालिटी कापूस 7465 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7475 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7505 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7500 रुपये क्विंटल आणि रेंटचला 7100 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी फरदड कापसाला 6350 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा, आजचे सर्वोच्च दर आहेत सुपर क्वालिटी कापूस एक नंबर कापूस 7530 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.